माझगाव सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ माझगाव ताडवाडीचा आज पहिला दिवस sarav shibirचा.
गाणी.
लहानपणापासून अं, मी बघत आलोय आणि बाप्पा- बाप्पांबरोबर सर्व पूर्ण गोविंदासोबत फिरत असतो. एक वेगळा जोश असतो, एक एक प्राऊड फिलिंग आहे की मी कसं ना कसं या गोविंदाशी असोसिएटेड आहे. आणि मला असं वाटतं की अं, दुनियाचे कुठलेही गोविंदे जर कुलगुरू असतील ना, तर Mazgaon Tadwadi ही युनिव्हर्सिटी आहे. इथून सगळे शिकून गेले आहेत. आणि मी मी सर्व बालगोपाळांना खूप खूप अ, अभिनंदन करतो आणि ऑल the best करतो की दरवेळेला मी सोबतच असतो. आम्ही जाधव कुटुंब आणि सगळे सोबतच असतात. तर या वेळेला आपण अ, मला असं वाटतं की आपली रेस स्वतःशी असते. आपण स्वतःची रेस लावू, कुणाची रेस न लावता आपण चांगल्यापणे प्रॅक्टिस करा. जेवढे विश्वविक्रम आपल्याच नावावरती नोंदले गेलेत आणि आपल्याच नावावरती नोंदले जाणार.
मास्तर, यावेळी दहा थर गाठणार का?
माझगाव दक्षिण विभाग सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचा हा गोविंदा जो आम्ही एकोणीसशे पंच्याऐंशी साली या सरावाला सुरुवात केली आणि तेव्हा आम्ही पाच थर लावले होते, तेव्हाही आम्हाला खूप आनंद झाला. उद्देश एवढाच होता की सराव करण्याचा उद्देश एवढाच होता की जे दहीहंडी लावताना, जे थर लावताना जी पडझड व्हायची, जी मुलांना मार लागायचा, तो मार लागू नये, इंजुरी होऊ नये, अपघात होऊ नये म्हणून ही सुरुवात केली होती ह्या माझगाव दक्षिण विभाग सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाने सरावाची. आणि आज जवळजवळ मुंबई आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ही प्रथा चालू झालेली आहे आणि ती अतिशय चांगली गोष्ट आहे. आणि आम्ही आमच्या मंडळाच्या माध्यमातून आम्ही एवढंच सांग सांगणार सर्व गोविंद पथकांना की तुम्ही सुद्धा चांगला सराव करा, चांगली प्रॅक्टिस करा आणि जेवढी तुमची प्रॅक्टिस होईल तेवढेच थर लावण्याची लावण्याचा रिस्क घ्या, अन्यथा जास्ती मोठी रिस्क घेऊ नका. आणि हा उत्सव अगदी आनंदाने साजरा करा आणि आनंदाने यावर्षी साजरा करूया आपण, अशी मी तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.